नैसर्गिक शेतीसाठी राज्य आणि केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान. दर्जेदार अन्न निर्मितीसाठी शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन आणि प्रशिक्षण मिळाले तर देशातील प्रत्येक गाव स्वावलंबी बनेल आणि गोर गरिबी मुक्त होईल. त्यासाठी सरकारसोबत जनतेचा पुढाकार आवश्यक आहे. तसेच नैसर्गिक शेतीसाठी केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचे प्रतिपादन केंद्रीय कृषी शेतकरी कल्याण मंत्री तथा ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी केले आहे. ते काल डॉक्टर हेडगेवार सेवा समिती कृषी विज्ञान केंद्र नंदुरबार आणि राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोग महाराष्ट्रद्वारे सिलेज आधारित परिसर विकास कार्यक्रम अंतर्गत उभारण्यात आलेल्या कृषी ज्ञान विज्ञान मंडपम आणि महिलांसाठी तंत्रज्ञान पार्क या वास्तूंचा लोकार्पण सोहळ्याप्रसंगी उपस्थित शेतकऱ्यांना संबोधित करताना बोलत होते. यावेळी कृषी मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल काकोडकर, माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, विधान परिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी, आमदार सर्वश्री आमशा पाडवी, राजेश पाडवी, कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचे कुलगुरू डॉक्टर विजय माहेश्वरी, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, MCRCM मुंबईचे कार्यकारी अधिकारी निलेश सागर, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय कार्यकारिणी सदस्य मा we भागयाजी, भाकृ अनुप अटारी, पुण्याचे संचालक डॉक्टर SK Roy, योजक पुण्याचे अध्यक्ष डॉक्टर गजानन डांगे, राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोगाचे सदस्य सचिव डॉक्टर NG Shah, doctor Hedgewar सेवा समिती अध्यक्ष केदारनाथ कवडीवाले, सचिव डॉक्टर नितीन पंचभाई, कृषी विज्ञान केंद्र प्रमुख राजेंद्र दहातोंडे, कोडद्याचे सरपंच श्रीमती मोहिनी वळवी आदी यावेळी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.